रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, धाव धाव रे विठ्ठला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू, धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझेच लेकरू, तुम्ही माझे माय बाप मी तुझेच लेकरू. धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू, धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझेच लेकरू, तुम्ही माझेच माय बाप मी तुझेच लेकरू. तुला हाका किती मारू जीव कंठासी आला, तुला हाका किती मारू जीव कंठासी आला. तुझ्या रे भेटीसाठी जीव वेडा पिसा झाला, तुझ्या रे भेटीसाठी जीव वेडा पिसा झाला. तू नको पाना चोरू तू गाय मी वासरू, तू नको पाना चोरू तू गाय मी वासरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझेच लेकरू, तुम्ही माझेच माय बाप मी तुझेच लेकरू. धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू, धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझेच लेकरू, तुम्ही माझेच माय बाप मी तुझेच लेकरू. माझं नशीब रे खोट सारं गणगोत तुटल, माझं नशीब रे खोट सारं गणगोत तुटल. माझ्या डोळ्यातलं पाणी कधी नाही सुकल, माझ्या डोळ्यातलं पाणी कधी नाही सुकल.
सांग सांग रे विठ्ठला कसं दुःख मी विसरू. सांग सांग रे विठ्ठला कसं दुःख मी विसरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझेच लेकरू. धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू. धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझेच लेकरू. मी अनंत अपराधी मला जागा तू देशील का? मी अनंत अपराधी मला जागा तू देशील का? सांग सांग रे विठ्ठला मला पदरात घेशील का? सांग सांग रे विठ्ठला मला पदरात घेशील का? फुले वाहते चरणावरी तुझ मायेच लेकरू. फुले वाहते चरणावरी तुझे मायेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझेच लेकरू. धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू. धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझेच लेकरू. मी तुझेच लेकरू. मी तुझेच लेकरू. धन्यवाद.